amravati विमानतळाला पंजाबराव देशमुखांचं नाव देण्यात यावं असं मागणी होते. अलायन्स एअरलाइन्सच्या पत्रिकेमध्ये हा नामोल्लेख करण्यात आलेला आहे. निमंत्रण पत्रिका सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, अमरावतीच्या बेलोरा विमानतळाला डॉक्टर पंजाबराव देशमुखांचं नाव देण्यात आलंय का असा प्रश्न विचारण्यात येतोय, कारण अलायन्स एअरलाइन्सच्या पत्रिकेमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख अमरावती विमानतळाचा उल्लेख करण्यात आलाय. खासदार बळवंत वानखेडे यांना दिलेली निमंत्रण पत्रिका सोशल मीडियावर व्हायरल झालेली आहे. अलायन्स एअरलाइन्सची चूक असावी, निमंत्रण पत्रिकेतील डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या नावाच्या उल्लेखानंतर जिल्हा प्रशासनाने हे स्पष्टीकरण दिलंय. अमरावती विमानतळाला डॉक्टर गुलाबराव महाराज, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्यापैकी एक नाव द्यावं अशी चर्चा सुरू आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे आपल्या सोबत आहेत. अनिरुद्ध,
नक्कीच संदीप, आता जर पाहिलं तर येत्या सोळा एप्रिलला जे आहे ते अमरावतीचं विमानतळ सर्वसामान्य नागरिकांसाठी खुलं होणार आहे आणि त्याची निमंत्रण पत्रिका जी आहे ते सध्या अलायन्स एअरने दिलेली आहे. अनेक लोकांना अलायन्स एअरकडनं जी आहे ती पत्रिका आता वाटण्याचं काम सुरू आहे आणि खासदार बळवंत वानखडे यांना ही एक पत्रिका जी आहे ती निमंत्रणाची देण्यात आलेली आहे आणि त्यावरती डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची जी आहे ते नावाचा उल्लेख करण्यात आलेला आहे आणि त्यामुळं आता अमरावतीच्या बेलोरा विमानतळाला डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या नाव जे आहे ते दिलं असल्याचं बोललं जात आहे आणि या पत्रिकेमुळे मोठ्या प्रमाणात सध्या संभ्रम जो आहे तो निर्माण झालेला आहे. प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज यांचंही नाव देण्याची जी आहे ती मागणी सध्या अमरावतीकर करतायत आणि त्यामुळं पंजाबराव देशमुख की गुलाबराव महाराज यांच्या नावाची जी आहे ती चर्चा सध्या मोठ्या प्रमाणात रंगत आहे. मात्र आता Devendra Fadnavis असतील किंवा इतर नेते अमरावतीच्या या विमानतळाला कोणाचं नाव देतात हे पाहणं खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र जिल्हाधिकारी जे सौरभ कटियार आहे यांच्याशी नुकतंच बोलणं झालं असता त्यांनी ही चूक दुरुस्त करण्याचे आदेश जे आहे ते विमान कंपनीला दिल्याचं पाहायला मिळत आहे.
अगदी अगदी अनिरुद्ध, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
संदीप.